जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागामध्ये कोणकोणते प्रश्न आले होते या शिफ्टमध्ये, जी दुसरी शिफ्ट झाली होती आजची, या शिफ्टमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्याच्यावरती आज आपण विश्लेषण करणार आहोत. इथून मागे सुद्धा कालपासून आपण वेगवेगळ्या शिफ्टला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते, काल आणि परवापासून आपण त्या गोष्टी बघतोय की पहिल्या शिफ्टमध्ये कोणते, दुसऱ्या शिफ्टमध्ये कोणते, अशा प्रकारचे आपण प्रश्नाचे विश्लेषण घेतोय. तशाच पद्धतीचं विश्लेषण आज आपण घेणार आहोत. तुम्हाला नक्कीच येणाऱ्या नोंदणी आणि मुद्रांक शुल्कामध्ये जे काय आता पुढच्या आठवड्यामध्ये परीक्षा होणार आहे किंवा आता जी शिफ्ट आहे पुढची, त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, कारण की इतकं चांगलं विश्लेषण आणि सखोल विश्लेषण कुठल्याही चॅनलवर घेतलं जात नाही. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि तुम्ही देखील हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ठीक आहे, बघूया आपण की जी केमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे यावर्षी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागामध्ये विचारले गेले होते, ते आपण जरा बघूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघू जी केचे प्रश्न की कोणकोणत्या प्रकारे जी केचे प्रश्न हे परीक्षेला आले होते. तर सर्वात पहिल्यांदा बघा, एक प्रश्न असा आला होता विद्यार्थ्यांच्या सांगण्यानुसार की नागपूर नैऋत्य नागपूर नैऋत्य विधानसभा नागपूर नैऋत्य विधानसभा त्या ठिकाणी आमदार कोण होते? नागपूर नैऋत्य विधानसभेमध्ये आमदार म्हणून कोण उभे होते असा एक प्रश्न होता. ठीक आहे, हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे की नागपूर नैऋत्य विधानसभेमध्ये आमदार कोण होते, हा एक चालू घडामोडीचा प्रश्न आहे, हा एक प्रश्न आला होता. त्याचबरोबर सरन्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो, सकाळी प्रश्न आला होता उपराष्ट्रपतींची नियुक्ती कोण करतो. आता प्रश्न आला की सरन्यायाधीशांची नियुक्ती कोणामार्फत केली जाते. जे काही पद संविधानात्मक पद जे बघतोय ते संविधानात्मक पदे आपल्याला माहिती असणं गरजेचं की नियुक्ती कोण करतं, त्यांना शपथ कोण देतं, त्याचबरोबर त्यांचे जे काही राजीनामा आहे तो राजीनामा कोणाला दिला जातो, त्यांचं कलम काय आहे, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे. जर एखादं संविधानात्मक पद आपण जर बघतोय, हे सगळे कसे पद आहे संविधानात्मक, त्यामुळे याच्यावरती अशा प्रकारचे प्रश्न येणं काय आहे अपेक्षित आहे. ठीक आहे, त्याचबरोबर अजून काय प्रश्न तो बघूया. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात लोकसभा मतदारसंघ किती आहे? महाराष्ट्रात लोकसभा चे मतदारसंघ किती आहे?
हा एक प्रश्न होता की महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये किती मतदारसंघ आहे, असा प्रकारचा प्रश्न होता. तर सर्वांना माहिती आहे किती आहे बरं महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस एकूण लोकसभेमध्ये किती मतदारसंघ आहे. जर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभेचे तर राज्यसभेचे किती आहेत? तर राज्यसभेचे साधारणपणे एकोणावीस आहेत. मग विधानसभेचे किती आहेत? विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. त्याचबरोबर विधान परिषदे किती आहेत? विधान परिषदेचे अठ्ठ्याहत्तर आहे. तर अशा प्रकारे प्रश्न पुढचा कदाचित या टॉपिकवर येऊ शकतो, बरोबर का नाही? चालू घडामोडीचे टॉपिक साधारणपणे दोन ते तीन महिन्याचे करणं अपेक्षित आहे असं विद्यार्थ्यांचं मत आहे की दोन ते तीन महिन्यांचे जे काही चालू घडामोडी होत्या त्याच परीक्षेमध्ये आता मागच्या विचारल्या होत्या. I B P S pattern तोच असतो साधारणपणे की दोन ते तीन महिन्याचेच ते प्रश्नपत्र प्रश्न विचारतात साधारण, ठीक आहे. त्यानंतर अजून एक प्रश्न असा होता, सम्राट अशोक यांच्या घराण्यावरती प्रश्न होता. सम्राट अशोक जे होते त्या घराण्यावरती एक प्रश्न होता. तर प्रश्न काय होता तो काही त्या विद्यार्थ्याला आठवला नसेल कदाचित, परंतु विद्यार्थ्यांनो प्रश्न हा त्या टॉपिकवर होता, टॉपिक महत्त्वाचा आपल्यासाठी, त्यामुळे ह्या टॉपिकवरती कदाचित परत प्रश्न येऊ शकतो. जसं काही की सम्राट अशोक हे कोणत्या राजघराण्याचे होते, सम्राट अशोकाबद्दल काही वैशिष्ट्य असतील महत्त्वाचे, त्याचबरोबर त्यांचं पुस्तक असेल एखादं महत्त्वाचं लिहिलेलं त्यांनी, किंवा त्यांच्या राजदरबारामध्ये कोण व्यक्ती होते, तर अशा प्रकारचे प्रश्न कदाचित हे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, ठीक आहे, राजदरबारामध्ये वगैरे. त्यानंतर अजून एक प्रश्न असा होता, उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ त्यांनी विचारला होता. उपराष्ट्रपती उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? साधारणपणे सगळ्यांना माहिती आहे पाच वर्ष, बरोबर का नाही? उपराष्ट्रपती साधारणपणे किती वर्ष असतो? पाच वर्ष. सकाळी सकाळच्या शिफ्टमध्ये विचारलं होतं की उपराष्ट्रपतीची नियुक्ती कोण करतो, आता विचारलं उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ काय असतो. म्हणजे प्रश्न बघा त्याच प्र त्याच टॉपिकवरती थोड्याफार पद्धतीने इकडे तिकडे पद्धत विचारतायत, फिरून विचारतायत. त्यानंतर अजून काय, अजून एक प्रश्न होता, मिझोराम राज्याचे राज्यपाल विचारले होते, मिझोरामचे राज्यपाल कोण होते, अशा प्रकारचा एक प्रश्न होता. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये योग दिवस कुठे साजरा झाला, योग दिवस कुठे साजरा झाला महाराष्ट्रामध्ये, हा एक प्रश्न होता. त्याचबरोबर संभाजी महाराजांवरती प्रश्न विचारता येते बरेच आजकाल, त्यामुळे संभाजी महाराजांचा अजून एक प्रश्न होता की त्यांचा जन्म कुठे झाला, ठीक आहे, संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला, हा एक प्रश्न होता, बरोबर का नाही. एकदा प्रश्न असा आला होता की संभाजी महाराजांच्या पत्नीचं नाव काय, आता आला संभाजी महाराजांचा जन्म कुठे झाला. त्याआधी एक अजून एक प्रश्न असा आला होता की संभाजी महाराजांच्या कवीचं नाव काय, त्यांचा जो कवी होता त्या कवीचं काय नाव होतं. अजून एक असा प्रश्न होता की कर्नाळा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे, कर्नाळा जो किल्ला आहे तो कोणत्या ठिकाणी आहे, ठिकाण विचारलं होतं. त्याचबरोबर कॅल्शियम ते त्यांनी रेणूसूत्र विचारलं होतं. कॅल्शियम जे आहे कॅल्शियमचं त्यांनी रेणूसूत्र विचारलं होतं. ठीक आहे, म्हणजे केमिस्ट्रीवर देखील ते थोडेफार प्रमाणात प्रश्न विचारतात एक दोन. त्यानंतर अजून एक प्रश्न होता की मासे कशाद्वारे श्वसन करतात? मासे कशाद्वारे श्वसन करतात? मासे कशाद्वारे श्वसन करतात हा एक प्रश्न होता. अजून एक असा प्रश्न होता की कुठली नदी महाराष्ट्रामध्ये उगम पावते? खालीलपैकी कुठली नदी महाराष्ट्रात उगम पावते? कोणती नदी महाराष्ट्रामध्ये उगम पावते हा एक प्रश्न होता. त्याचबरोबर अजून एक असा प्रश्न होता की एक त्यांनी विषय दिला होता की हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो, म्हणजे हा विषय जो आहे त्यांनी सूची विचारली होती कोणत्या सूचीमध्ये येतो, जसं समवर्ती सूची, केंद्र सूची, राज्य सूची की दोन्ही, अशा प्रकारे ते काहीतरी प्रश्न होता त्यांचा टाईप होता, बरोबर की, किंवा यापैकी नाही, अशा प्रकारचे प्रश्न हे विचारतात. केंद्र सूची राज्य सूचीवरती पण प्रश्न बऱ्याच वेळेला ते विचारतात, कळलं का. त्याचबरोबर अजून एक प्रश्न असा होता की वनस्पती वनस्पती अन्नप्राशन करतात त्याला काय म्हणतात? वनस्पती जे अन्नप्राशन करतात त्याला काय म्हणतात? म्हणजे ते वनस्पतीचं अन्नप्राशन करण्याची प्रक्रिया त्याला काय म्हणतात, असा एक प्रश्न होता त्याच्यामध्ये. त्यानंतर अजून एक होता की जास्त आम्लयुक्त सरोवर कोणते जगातलं? सर्वाधिक ॲसिडिक, सर्वाधिक ॲसिडिक म्हणजे जास्त आम्लयुक्त सरोवर विचारलं होतं ते कोणतं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जी के वरती ते प्रश्न विचारतायत साधारण. अजून एक होता कर्नाळा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? कर्नाळा किल्ला, कर्नाळा किल्ला ठिकाण विचारलं त्यांनी की कोणत्या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे प्रश्न होते. परत सांगतो कोणकोणते होते, लक्षात घ्या. हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी विचारलं होतं की महाराष्ट्रामध्ये नागपूर नैऋत्य विधानसभामध्ये आमदार कोण आहेत, तो प्रश्न होता. त्यानंतर सरन्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो, आपल्या सगळ्या गोष्टी माहिती घेणं गरजेचं आहे. नियुक्ती, शपथ, राजीनामा, कलम या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकसभा मतदारसंघ त्यांनी विचारले होते, अठ्ठेचाळीस आहेत, बरोबर. तर अजून एक प्रश्न विचारू शकतात, बरोबर का नाही. शिफ्ट वन होती आज, त्यानंतर राज्यसभेमध्ये एकोणावीस, विधानसभेमध्ये किती दोनशे अठ्ठ्याऐंशी, विधान परिषदेमध्ये किती अठ्ठ्याहत्तर. अशा प्रकारे ते जे काही पूर्ण महाराष्ट्र किंवा भारतामधले जे काही आपले विधानसभा किंवा संसद आहे त्याच्यावरती देखील प्रश्न आता विचारायला लागले बरेचसे. त्यानंतर सम्राट अशोकावर प्रश्न होता, एकदा विचारला रजिया सुलतानवरती, एकदा विचारला अकबरावरती, आता विचारला त्यांनी सम्राट अशोकावरती. उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ किती वर्ष असतो? तर पाच वर्ष असतो, हा एक प्रश्न होता. मग मिझोरामचे राज्यपाल विचारता, म्हणजे आता जेवढे राज्यपाल आहे भारतामध्ये, तुम्हाला मागे सांगितलं होतं मी, मंत्रिमंडळ आणि राज्यपाल, मंत्रिमंडळ जे महाराष्ट्राचं आणि केंद्राचं आणि इतर राज्यांचे राज्यपाल करणं गरजेचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे सगळे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देखील करून ठेवा, कोणत्या राज्यामध्ये कोणता मुख्यमंत्री आहे, ठीक आहे, हे देखील महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर योग दिवस विचारला होता महाराष्ट्रामधला कोणत्या ठिकाणी झाला महाराष्ट्रामध्ये. संभाजी महाराजांचा जन्म विचारला होता, कर्नाळा किल्ल्याबद्दल विचारलं होतं. हे सगळे टॉपिक तुम्हाला मगच दिले मी की कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आतापर्यंत आले. सायन्सवर दोन ते तीन प्रश्न हे येतातच, दोन ते तीन प्रश्न हे विज्ञानावर ते विचारतात, ठीक आहे. त्याच्यामध्ये जास्त भर त्यांचा जीवशास्त्रावर आहे आणि रसायनशास्त्रावर, हे दोनच वर जास्त भर आहे त्यांचा, जीवशास्त्र आणि रसायनशास्त्र हे दोन शास्त्र तुम्ही करून जायचे. बायोलॉजी आणि केमिस्ट्री दोन टॉपिक तुम्ही काय करायचे, करून जायचे, कळलं का. त्याचबरोबर आता मराठी जर विचारलं तर मराठी, इंग्रजी, त्याचबरोबर गणित आणि बुद्धिमत्ता या टॉपिकवरती तोच सेम पॅटर्न रिपीट झालेला आहे, दोन सेम पॅटर्न रिपीट झालेला आहे. जो पहिल्या शिफ्टमध्ये झालाय तो दुसऱ्या शिफ्टमध्ये झालाय, काल पण जो पहिल्या दुसऱ्या शिफ्टमध्ये झालेला आहे सेम पॅटर्न त्यांनी रिपीट केलेला आहे, काही जास्त फरक नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे मी जास्त रिपीट नाही करत बसत आता तिथे, ठीक आहे. तरी सुद्धा तुम्हाला जर बघायचं असेल व्यवस्थित तर तुम्ही मागचे जे व्हिडिओ आहेत ते सगळे बघा. जसं एक पहिल्या शिफ्टला दुसऱ्या शिफ्टला जे काही मी व्हिडिओ घेतले होते इथून मागे, त्यामध्ये कोणकोणत्या मराठीचे इंग्रजीचे प्रश्न विचारले होते ते, ते तुम्ही नक्की जाऊन बघा. आता मी तुम्हाला जस्ट एक ओव्हरव्ह्यू सांगतो कोणकोणते साधारणपणे त्यांनी विचारले होते. पॅसेज विचारतात, बरोबर की नाही, मराठी इंग्रजीमध्ये पॅसेज विचारतात, एरर फाइंडिंग विचारतात, त्याचबरोबर इंग्रजीमध्ये सॉरी गणितामध्ये सिम्प्लिफिकेशनवरती आहे, नंतर बॉडमासवरती आहे, ठीक आहे. त्याचबरोबर मराठी इंग्रजीमध्ये वोकॅबलरीवरती प्रश्न आहे, वाक्प्रचारावरती प्रश्न आहे, बरोबर. पॅसेजवर त्यांचा जास्त भर आहे, जवळपास आठ ते दहा प्रश्न हे फक्त पॅसेजवरती विचारले जाते, ठीक आहे. तर अशा प्रकारे त्यांचा जास्तीत जास्त भर दिला जातो. त्यानंतर काळ, काम, वेग, त्याचबरोबर बोट प्रवाह, या टॉपिकवरती मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न हे अशा पद्धतीचे प्रश्न हे परीक्षेला विचारले जातात मित्रांनो, लक्षात घ्या. समजलं का? तर थांबू आपण इथे. अशाच पद्धतीचे परत शिफ्ट आपली जर होणार आहे तर त्याचे देखील आपण व्हिडिओ बनवू आणि याचा या शिफ्टचा या प्रश्नांचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. मराठी व्याकरणामध्ये काय काय येतं आता सांगितलं बघा. मराठी व्याकरणामध्ये जास्त करून त्यांचा पॅसेजवरती भर आहे. नंतर चुकीचे शब्द ओळखा त्याच्यावरती भर आहे, चुकीचे शब्द ओळखा त्याच्यावर जास्त भर आहे. त्याचबरोबर समानार्थी विरुद्धार्थी, समानार्थी व विरुद्धार्थी याच्यावर त्यांचा जास्त भर आहे. ठीक आहे. त्याचबरोबर अलंकारावर एक दोन प्रश्न येतात. काळवरती प्रश्न आहे, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ याच्यावरती बऱ्यापैकी प्रश्न येतात. कळलं का सर्वांना? ठीक आहे, तर थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.